12 मिनिटं झाली.
सभापती महोदया, मंत्री महोदयांना प्रश्न असा आहे, प्रश्न विचारण्यामध्ये मंत्री महोदय ज्यांनी प्रश्न विचारलेला आहे शिंदेनी, त्यांना एक म्हणजे की आपले प्रकल्प गुजरातमध्ये जातात आणि हे गुजरातमध्ये जातात हे बॉर्डरवर आहे, म्हणजे वाडा हे बॉर्डर आहे गुजरातच्या, की एक तासामध्ये गुजरातची बॉर्डर तिथे लागते, त्याच्यावर तुम्ही काहीतरी प्लॅनिंगनी बंधन करणार का? कारण आधी त्यांनी प्रकल्प उभारला तेव्हा आपण इन्सेंटिव्ह दिल्या, सवलती दिल्या, जमिनीमध्ये मुद्रांक शुल्क दिलं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे आपले पण पैसे त्याचे अडकलेले आहेत आणि सोयीच्या म्हणून आज पुन्हा नेत असतील, त्याच्यावर तुम्ही समाधानकारक उत्तर दिलं नाही. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी जे प्रकल्प येणार म्हणून सांगता ते प्रकल्प, कारण जागा मिळवण्याला किती त्रास होतो तुम्ही बघितलं की आज नवीन प्रकल्प आला, प्रकल्प यायला तयार आहे, आपण दोघं जण म्हणून करतो तरी प्रकल्पाची जागा लोक आज देत नाहीत आणि जगामध्ये आहे, आपल्याकडे नाही आहे, जगामध्ये आहे आणि त्यामुळे थांबणारं नाही आहे. आणि त्या दृष्टीने विचार करून शासन त्याच्या बाबतीत योग्य ही पॉलिसी ठरवेल का? तिसरा एक प्रश्न माझा आहे की MIDC आहे म्हणून नाही, तुम्ही उद्योगमंत्री आहात, राज्याचे आलेले सगळे उद्योग तुम्ही या ठिकाणी बघायचे आहे, त्याच्यावर देखभाल करायची आहे आणि त्याला वाढतील कसं त्याचं सहकार्य करायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्याचं तुम्ही म्हणता आम्ही MIDC काय तुमचा पार्ट आहे छोटासा, पण या ठिकाणी असलेल्या उद्योग हे मिळतात, उभा करताना भरपूर सवलती आपल्याला द्याव्या लागतात आणि त्या दृष्टीने तुम्ही तुम्हाला MIDCच्या प्रेमात तुम्ही जास्त आहात आणि म्हणून MIDCच म्हणजे उद्योग खाता असं नाही आहे, जे इतर उद्योग आहेत त्याबाबत पण आपण ते उद्योग राहतील, वाढतील किंवा नवीन येतील MIDC सोडून, त्याबाबत काही धोरण शासन जे आहे त्याचा पाठपुरावा करेल का?
सभापती महोदया, मी कुठेही उत्तरामध्ये असं म्हटलेलं नाही की MIDC पुरताच मी मर्यादित आहे. मी उत्तर असं देताना सांगितलं की ज्या पद्धतीनं MIDC आहे असा फेक नरेटिव्ह सेट केला जातो, अशा पद्धतीनं करू नये असं मी म्हटलं. मी MIDCचाच फक्त मंत्री आहे असं मी म्हटलं नाही. आणि दुसरं, पोतनीस साहेबांनी ज्या ठिकाणी विचारलं की फायर ब्रिगेडचं तुम्ही काय करणार आहे ह्या उद्योगांसाठी, तर आम्ही त्याला मान्य केलं ना की नवीन जी आम्ही MIDC करतोय तिथं फायर ब्रिगेडचं आरक्षण टाकून तिथं अग्निशमन यंत्रणा उभारली जाईल. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा बाई आपण या ठिकाणी सांगितलं की गुजरातला प्रकल्प गेले कुठं, गेले कुठं? नाही, ते म्हणाले हाच थोडाफार
नाही नाही नाही, आता चला पुढे थांबा.
मला उत्तर द्यायला द्या भाऊ. तुम्ही देखील राज्याचे उद्योगमंत्री होता, राज्यमंत्री होता, त्याच्यामुळं असा काय एक दिवसामध्ये उद्योग मला वाटला म्हणून इकडे गेला आणि सचिन भाऊंना वाटला म्हणून तिकडे गेला असं जात नाही. त्याच्या मागची काहीतरी पार्श्वभूमी लागते.
भाऊ, आता सभापती महोदया, सचिन भाऊंना बसून बोलू नये अशी सूचना आपण द्याव्यात.
शिंदे बोलतायत.
मुद्दा असा आहे की ज्यावेळी मी बसल्यावर बोला ना सचिन भाऊ, मुद्दा असा आहे ज्याचा मगाशी मी असा स्पर्श केला त्या मुद्द्याला, प्रकल्प का सभापती महोदया जातात, तर मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली असलेली कॅबिनेट सब कमिटी 18-18 महिने होत नाही म्हणून प्रकल्प जातात.
कोणालाच नाही परवानगी आता. बोललाय दादा मगापासून.
त्यांना आम्ही इन्सेंटिव्ह देत नाही म्हणून प्रकल्प जातात. परंतु एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर आजपर्यंत 4 कॅबिनेट सब कमिट्या झाल्यात, त्या मागच्या 3 वर्षामध्ये एक कॅबिनेट सब कमिटी झाली. त्याच्यामुळे Vedanta Foxconnवर जर बोलायचं झालं त्याच्यामध्ये मी श्वेतपत्रिका काढलेली आहे आणि त्या व्हाईट पेपरमध्ये जर काही चुकीचं वाटलं असतं या 6 महिन्यामध्ये बंटी साहेब, तर माझ्या विरोधात कोर्टामध्ये पण काही लोक गेले असतील ना. बघा, ते आता लक्ष नसल्यासारखं दाखवतात, म्हणजे त्यांना मी सांगतोय ते सगळं पटतंय.